Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
तुम्हाला असं वाटतं दादांनी मर्यादा ओलांडल्या या सगळं करताना?
आता तो त्याचा प्रॉब्लेम आहे ना. मी आणि दादाचा स्वभाव पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याच्यात मला काही वेगळं बोलायची गरज नाही आहे.
मर्यादा ओलांडण्याचा स्वभाव आहे असं.
तो आता तो तसाच आहे, उभ्या महाराष्ट्राने पाहिला आहे 30 वर्ष, त्याच्यामुळे there are no surprises.
पण आता तुम्ही पॉलिटिकली जर याच्याकडे बघितलं, म्हणजे तुम्ही म्हणालात की ठीक आहे पास्ट विसरून जाऊ, पण आपण प्रेझेंट आणि फ्युचर आहे. बऱ्याच कार्यकर्त्यांना असं वाटतंय की या प्रश्नाचं उत्तर ताईंकडून, साहेबांकडून आणि ताईंकडून आलं पाहिजे. साहेब बोलले त्याच्यावरती, Sharad pawar साहेब, पण की उद्या जर खूप कार्यकर्त्यांनी आता एकमेकांना अंगावर घेतले, खूप कार्यकर्त्यांनी एकमेकांवरती चिखलफेक झाली, म्हणजे एवढं बिटरनेस आलेलं आहे की अपेक्षित धरलेलं नव्हतं, आणि आता परत जर अशी काही सिच्युएशन आली तर तुम्ही पवार कुटुंब जर एकत्र झालं पॉलिटिकली तर कार्यकर्त्यांसमोर हा मोठा प्रश्नचिन्ह, यक्ष प्रश्न आहे की त्यावेळेला आम्ही काय करायचं. तर तुम्ही याची ग्वाही देऊ शकता का की एवढा बिटरनेस आल्यानंतर आता अजित पवारांसाठी परतीचे दोर कापलेले आहेत?
अर्थातच. एक तर माझ्या अजित पवारबद्दल मला काही बिटरनेसच नाही आहे, because ship has sailed. Bitterness कधी येतो? जेव्हा काही अपेक्षा असतात, अपेक्षा नसतातच तेव्हा बिटरनेसचा विषयच नाही. म्हणजे ते आत्ता मला भेटले तर मी फार प्रेमाने भेटेन त्यांच्याशी, कारण का that ship has sailed ना, विषयच नाही. जसे तुम्ही मला भेटता तसेच ते भेटणार. आणि एवढे संस्कार माझ्यावर झालेले आहेत की आपल्यापेक्षा वयाने आणि मोठ्या माणसाचा आदर आणि धाकट्यांना प्रेम, एवढे तर संस्कार आपल्या सगळ्यांवरच झाले, ते तर आपण वाटणार. म्हणजे आम्ही भेटल्यावर तुम्हाला कधी मनात असं वाटणार नाही की माझ्या वागण्यात काही अंतर आहे, नेवर.